नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 19 मे रोजीचा संपूर्ण Maharashtra राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम संपूर्ण देशभराचा जर विचार केला, देशभराचा जो उत्तरेचा भाग असेल म्हणजे राजस्थान असेल, याचबरोबर जयपूर, जैसलमेर, याचबरोबर मध्य प्रदेशचा भाग असेल, या भागामध्ये एक अँटीसायक्लोन तयार आहे. याचबरोबर राज्याचा जर विचार केला तर राज्यातील बहुतांश जे असे जिल्हे आहेत त्या भागामध्ये ढगाळ वातावरण आज संध्याकाळी पाहायला मिळत आहे. याचबरोबर अरबी समुद्राचं जर पाहिलं तर अरबी समुद्रामध्ये गोवाच्या समुद्रकिनारी म्हणजे जवळपास 200 ते 250 किलोमीटरपर्यंत या ठिकाणी एक कमी दाबाचं क्षेत्राची निर्मिती येणाऱ्या 1 ते 2 दिवसात होण्याची दाट शक्यता आहे. हे जे कमी दाबाचे वाऱ्याचं क्षेत्र असेल ते जमिनीपासून जवळपास 1.5 किलोमीटर उंचीवर राहण्याची दाट शक्यता आहे. या कमी दाब क्षेत्रामुळे पश्चिम Maharashtra चा बहुतांश जो घाटमाथ्याचा भाग असेल, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, याचबरोबर अहिल्यानगर असेल, विदर्भ मराठवाड्याचा जो पश्चिम भाग असेल आणि संपूर्ण कोकण किनारपट्टीमध्ये मुसळधार ते अतिशय मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार. येणाऱ्या 24 तासामध्येही अतिमुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्येही एक कमी दाबाचं क्षेत्र हे चेन्नईच्या समुद्रकिनारी पाहायला मिळत आहे. हेही कमी दाब क्षेत्र जवळपास 1 ते 2 दिवसात फॉर्म होईल. त्याच्यानंतर बंगालच्या उपसागरामध्ये अजून एक सर्कल म्हणजे जवळपास 3 कमी दाब क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. याचबरोबर सध्याचे लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिले तर रायगडचा बहुतांश भाग असेल, याचबरोबर मुंबई, ठाणे, पनवेल, कल्याण, याचबरोबर नाशिकचा बहुतांश भाग, तसेच छत्रपती संभाजीनगर, जालनाचा उत्तरेकडील भाग, बीड, धाराशिव, लातूरचा पश्चिम भाग, सोलापूरचा उत्तरेचा भाग बहुतांश भाग असेल, पुण्याचा दक्षिण भाग आणि उत्तरेचा भाग या भागामध्ये आज रात्री पावसाची दाट शक्यता आहे. तसेच बुलढाणाचा उत्तरेकडील जो भाग असेल या भागामध्येही पावसाची शक्यता अधिक आहे. यवतमाळ, चंद्रपूरचा मध्यवर्ती भाग जर पाहिला या भागामध्येही आपल्याला आज रात्री विजेच्या कडकडसहित 1 ते 2 ठिकाणी पावसाची शक्यता आहे. याचबरोबर सांगलीचा जर पाहिला, सांगलीचा जो शिराळा तालुका असेल या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. याचबरोबर कोल्हापूरचा हातकणंगले असेल, तसेच गगनबावडा, साताऱ्याचा कराड, पाटण, याचबरोबर महाबळेश्वर या भागामध्येही आज रात्री हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासाचा जर विचार केला तर येणाऱ्या 24 तासामध्ये पश्चिम Maharashtra चा जो घाटमाथ्याचा भाग असेल, पुणे असेल, अहमदनगर असेल, अहिल्यानगर असेल, या तिन्ही विभागामध्ये याचबरोबर येणाऱ्या 24 तास राज्याचा पावसाचा जर विचार केला, सर्वप्रथम पश्चिम Maharashtra तून पाहिलं कोल्हापूरचा संपूर्ण जिल्हा असेल, याच्यामध्ये चंदगड असेल, आजरा, गडहिंग्लज, भुदरगड, कागल, राधानगरी, गगनबावडा, पन्हाळा असेल, कोल्हापूर या संपूर्ण जिल्ह्यामध्ये मध्यम काय भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. सांगलीचा जो पश्चिम भाग असेल, शिराळा असेल, वाळवा असेल, याही दोन्ही तालुक्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच खानापूर, आटपाडी, कवठेमहांकाळ, जत हा जो पूर्वेकडील भाग जो असेल, पूर्वेकडील भागात जर पाहिलं तर ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे व 1 ते 2 ठिकाणी आपल्याला हलक्या सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. सोलापूरचं जर पाहिलं, सोलापूर, म्हाडा, करमाळा असेल, याचबरोबर माळशिरस, सांगोला, मंगळवेढा, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, याचबरोबर अक्कलकोट आणि बार्शी याही भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच साताऱ्याचा संपूर्ण पश्चिमी भाग जो असेल म्हणजेच कराड असेल, पाटण, याचबरोबर सातारा शहर असेल, मेढा, महाबळेश्वर, वाई, शिरवळ हा भाग असेल, या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा. तसेच वडूज, दहिवडी, फलटण, कोरेगाव आणि मानखटाव या भागात जर पाहिलं, या भागामध्ये आपल्याला लाईटनिंग थंडरस्टॉर्म सहित हलक्या सरी स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. पुणे जिल्ह्याचा विचार जर केला तर पुण्यातील घोड, वडगाव, राजगुरुनगर, जुन्नर तसेच दौंड असेल, बारामती असेल, इंदापूर या भागामध्येही मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. अहिल्यानगरचा संपूर्ण जिल्हा, श्रीगोंदा, कर्जत, पाथर्डी, शेवगाव याचबरोबर नेवासा, श्रीरामपूर, कोपरगाव, संगमनेर, अकोले संपूर्ण विभागामध्ये म्हणजे संपूर्ण तालुक्यामध्ये आपल्याला मध्यम काही भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर आपण मराठवाड्याचा विचार केला तर छत्रपती संभाजीनगरचा गंगापूर, औरंगाबाद, कन्नड, वैजापूर हे जे तालुका असतील या भागामध्ये ही जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच सिल्लोड कोरे उत्तरेचा जो भाग जो असेल तालुका या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. जालनाचा जवळ मध्यवर्ती जो भाग असेल त्याचबरोबर जालना तालुका असेल, परतूर असेल या भागामध्ये जोरदार पाऊस. तसेच बीड, परभणी, हिंगोली या संपूर्ण विभागात जर पाहिलं तर हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. या भागामध्ये ही लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर लातूरचा दक्षिण भाग असेल, याचबरोबर धाराशिवचा उमरगा या भागामध्ये मात्र शक्यतो करून फक्त ढगाळ वातावरण आहे व त्या ठिकाणी ड्राय वेदरही राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर आपण विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा जो दक्षिण भाग जो असेल म्हणजे बुलढाणाचा दक्षिण भाग, चिखली, लोणार, याचबरोबर वाशिमचा दक्षिण भाग, वाशिम, रिसोड, याचबरोबर यवतमाळचं घाटंजी असेल, दिग्रज असेल, तसेच महागाव, पुसद, नांदेडचा किनवट, उमरखेड या भागात जर पाहिलं पावसाची शक्यता फार कमी आहे, मात्र ढगाळ परिस्थिती तयार होईल, स्थानिक ढग निर्माण होतील व हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. याचबरोबर विदर्भातीलही अकोल्याचा उत्तरेचा भाग जो असेल, तेल्हारा, अकोट, अमरावतीचा उत्तर भाग, चिखलदरा या भागामध्येही स्थानिक ढग निर्माण होणार आहेत व हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर बुलढाण्याचा उत्तर भाग, अकोल्याचा दक्षिण भाग, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीचा उत्तर भाग असेल, चंद्रपूर संपूर्ण जिल्हा, याचबरोबर यवतमाळचा उत्तर भाग हा जो पट्टा असेल या भागामध्ये स्थानिक ढग निर्माण झाले तरच पावसाची शक्यता अधिक आहे. तसेच खानदेशचा जर विचार केला, खानदेशमधील जो नाशिक जिल्ह्याचा दक्षिण भाग असेल, इगतपुरी, नाशिक, निफाड, येवला, नांदगाव, याचबरोबर येवला, चांदवड या भागामध्ये मध्यम काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. उत्तरेचा संपूर्ण तालुके असेल मालेगाव, सटाणा, कळवण, सरगणा, पेठ, दिंडोरी या भागाचा जर विचार केला तर या भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम म्हणजे स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. जळगावचा दक्षिण भाग, पारोळा, पाचोरा, भेडगाव, भडगाव, चाळीसगाव या चारही तालुक्यामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस. उत्तरेचा जर विचार केला चोपडा, अमळनेर, एरंडोल, जामनेर, भुसावळ या भागात तालुक्याचा जर पाहिलं त्या तालुक्यामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. पावसाची शक्यता थोडीशी कमी आहे. याचबरोबर नंदुरबारचा विचार केला, नंदुरबारचा उत्तरेचा भाग जो असेल भडगाव, अक्कलकुवा, तळोदा या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस, तसेच धुळ्याचा मध्यवर्ती संपूर्ण भाग जो असेल या भागामध्ये शक्यतो करून फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. याचबरोबर आपण कोकणाचा जर विचार केला, कोकणातील मुंबई असेल, ठाणे, पनवेल, कल्याण, वसई, वाडा, मोखाडा तसेच जव्हारचा काही भाग असेल, ठाणे संपूर्ण जिल्हा, रायगडचा संपूर्ण जिल्हा या भागाने पाहिलं तर ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं व स्थानिक ढग निर्माण झाले तरच त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. 1 ते 2 ठिकाणी आपल्याला लाईटनिंग किंवा थंडरस्टॉर्मची ॲक्टिव्हिटी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर येणाऱ्या 2 ते 3 दिवसांमध्येच रायगड, ठाणे, मुंबई या भागात जर पाहिलं जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे, ज्यावर कमी दाबाचं पूर्णपणे त्याचं डिप्रेशनमध्ये गेल्यानंतर. याचबरोबर रत्नागिरीचा दक्षिण भाग असेल, देवरुख, राजापूर, लांजा तसेच पाचल असेल या भागामध्ये जोरदार पाऊस पाहायला मिळू शकतो. सिंधुदुर्ग संपूर्ण जिल्हा, सावंतवाडी असेल, कुडाळ असेल, कणकवली, वैभववाडी, चंदगड या देवगड या भागामध्ये ही जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर आपण IMDच्या म्हणजे हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर संपूर्ण घाटमाथ्याचे काही जिल्हे असेल याच्यामध्ये कोल्हापूरचा घाटमाथ्याचा भाग, सातारा, साताऱ्याचा घाटमाथ्याचा भाग, पुणे तसेच पुणेचा घाटमाथ्याचा भाग, अहिल्यानगर, नाशिक आणि नाशिकचा घाटमाथ्याचा भाग या भागामध्ये ऑरेंज अलर्ट दिला आहे. या भागामध्ये जर पाहिलं जवळपास 50 ते 60 किलोमीटर प्रतितास एवढं वारं वाहण्याची दाट शक्यता आहे. तसेच ठाणे असेल, याचबरोबर रायगड संपूर्ण जिल्हा, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या भागामध्ये येलो अलर्ट जारी केलेला आहे. सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, परभणी, जालना आणि छत्रपती संभाजीनगर असेल, धुळे असेल, याचबरोबर बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया व गडचिरोली संपूर्ण विदर्भाचं जर पाहिलं तर येलो अलर्ट जारी केला आहे. त्या ठिकाणी हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची ही शक्यता आहे. नांदेड असेल, याचबरोबर हिंगोली, जळगाव, नंदुरबार, ठाणे आणि मुंबई या भागामध्ये कोणताही अलर्ट नाही. मात्र स्थानिक पातळीवरती ज्याला ढगांची निर्मिती होईल त्यावेळेला आपल्याला पावसाची दाट शक्यता आहे.
हे होतं येणाऱ्या 24 तासाचं Maharashtra चा havaman andaj. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की क्लिक करा. धन्यवाद.